नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतंच महाराष्ट्र राज्यानं सहाव्या वित्त आयोगाच्या स्थापनेची घोषणा केलेली आहे आणि दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारनं सोळावा वित्त आयोग स्थापन केलेला आहे. तर केंद्र आणि राज्य वित्त आयोग या दोन्ही वित्त आयोगांच्या स्थापनेमधल्या तरतुदी, संविधानिक तरतुदी, याशिवाय या वित्त आयोगांचा कार्यकाल काय आहे, हे वित्त आयोग काम कसं करतात, याच्यातल्या घटनात्मक तरतुदी कोणत्या कोणत्या आहेत, या सर्व घटकांची माहिती आज आपण या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर काय चॅनलवरती पहिल्यांदा लेक्चर पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. ओके, आता हे फायनान्स कमिशन आहे तर ते केंद्र सरकारचं एक वेगळं फायनान्स कमिशन आहे आणि बहात्तर आणि त्र्याहत्तरावी घटना दुरुस्तीची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर प्रत्येक राज्य सरकारनं एक वेगळं फायनान्स कमिशन, एक वेगळा वित्त आयोग स्थापन करावा अशी तरतूद करण्यात आलेली होती. तर त्या अनुषंगानं महाराष्ट्रानं आजपर्यंतचा सहावा वित्त आयोग स्थापन करण्याची तरतूद नुकतीच केलेली आहे. तर त्या अनुषंगानं हे दोन्ही वित्त आयोग म्हणजे केंद्राचा आणि राज्याचा आपल्या परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचे ठरत आहेत. याशिवाय महाराष्ट्राचे जे सहा म्हणजे आत्तापर्यंत जे पाच वित्त आयोग आहेत त्याचा कालावधी आणि त्याचे अध्यक्ष याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला या लेक्चरमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर प्रत्येक गोष्टीचा आपण अगदी डिटेलमध्ये विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून या दोन्ही वित्त आयोगावरती आयोगाने कसा जरी प्रश्न विचारला प्री किंवा मेन्सला तरी तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं लिहिता यावीत. ओके, तर महाराष्ट्राचा सहावा आणि भारत सरकारचा सोळावा वित्त आयोग याची आज आपण परीक्षाभूमी परिपूर्ण माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण राज्याच्या वित्त आयोगाबद्दल चर्चा करूया आणि मग आपण महाराष्ट्राचा वित्त आयोग आणि मग आपण देशाचा वित्त आयोग असं आपण सुरुवात करूया. बघा, आता राज्य वित्त आयोग म्हणजे स्टेट फायनान्स कमिशन याची पार्श्वभूमी जर का तुम्ही थोडक्यात पाहिली तर त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, तुम्हाला माहिती आहे की पंचायत राजशी संबंधित असणारी घटना दुरुस्ती आहे. हा घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव पंचायत राज संबंधी घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आलेल्या कलम दोनशे त्रेचाळीस आय हे लक्षात ठेवा. जर का तुम्हाला विचारलं की स्टेट फायनान्स कमिशनची स्थापना कोणत्या कलमान्वये करण्यात येते तर ते कलम आहे कलम दोनशे त्रेचाळीस I. Okay, हे एक नाही आहे, हे आय आहे, आय असं आलं लक्षात, I for India. Okay, दोनशे त्रेचाळीस आय मध्ये राज्य वित्त आयोगाच्या स्थापनेसंबंधीच्या तरतुदी नमूद करण्यात आलेल्या आहेत आणि हे जे कलम होतं तर ते दोन त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं ते ॲड करण्यात आलेलं आहे. त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती ही स्थानिक स्वराज्य संस्थांशी असणाऱ्या दोन महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या आहेत. याशिवाय त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्यांच्या अंमलबजावणीपासून एक वर्षाच्या आत, म्हणजे या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीची अंमलबजावणी झाली आहे तर त्या डेटपासून एक वर्षाच्या आत आणि त्यानंतर दर पाच वर्षांनी पंचायतीच्या आर्थिक स्थितीचं परीक्षण करून शिफारशी करण्यासाठी राज्यपाल वित्त आयोगाची स्थापना करतील. तुम्हाला माहीत आहे की केंद्राचा जो वित्त आयोग असतो, फायनान्स कमिशन असतं, तर त्याच्या स्थापनेची तरतूद जी आहे किंवा त्याच्या स्थापना करण्याचे अधिकार जे आहेत तर ते राष्ट्रपतीला आहेत आणि जो राज्याचा किंवा राज्याचा वित्त आयोग असतो तर त्याची स्थापना करण्याचे अधिकार राज्याच्या राज्यपालाला देण्यात आलेले आहेत. ओके, म्हणजे त्र्याहत्तरावी घटना दुरुस्तीची अंमलबजावणी झाल्यापासून एक वर्षाच्या आत आणि त्यानंतर दर पाच वर्षांनी या वित्त आयोगाची स्थापना करायला पाहिजे आणि हे राज्यपाल राज्याच्या वित्त आयोगाची स्थापना करतील. ही झाली थोडीशी पार्श्वभूमी. आता या राज्य वित्त आयोग स्थापण्यामागची भूमिका काय आहे ती भूमिका आपण समजणं महत्त्वाचं आहे की जेणेकरून मग तुम्हाला लक्षात येईल की काय नक्की वित्त आयोग काम कसा करतो किंवा हे चाललंय कसं, बरोबर. बघा आता केंद्राच्या पातळीवर वित्त आयोग स्थापनेची घटनेत तरतूद करण्यात आली होती. म्हणजे केंद्र पातळीवर केंद्र सरकारचा एक वित्त आयोग असावा, त्याच्या संबंधीच एक वेगळं आर्टिकल आहे कलम दोनशे ऐंशी, ते खाली आपण अजून डिटेलमध्ये पाहूया. तर याची स्थापनेची तरतूद जी होती केंद्रीय वित्त आयोगाची तर ती राज्यघटनेतच करण्यात आली होती, परंतु राज्यामध्ये ती नव्हती. म्हणजे घटनेत असं स्पेसिफिक म्हणजे त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं स्टेट फायनान्स कमिशनचं म्हणजे त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं राज्याच्या वित्त आयोगाच्या स्थापनेचं कलम राज्यघटनेत अंतर्भूत करण्यात आलं. परंतु ज्यावेळेस त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती होण्याच्या अगोदर राज्यांसंबंधी एक वेगळा वित्त आयोग असावा असं राज्यघटनेत त्यासंबंधी कोणतंही कलम नव्हतं. आलं लक्षात? पंचायतींना ज्यादा अधिकार देणाऱ्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीत ही तरतूद करून यानुसार वित्त आयोग स्थापन करण्यात आलेले आपल्याला दिसतात. अनेक राज्यांनी विलंबाने वित्त आयोग स्थापन केलेले आहेत. महाराष्ट्रात सध्या जो वित्त आयोग स्थापन झाला आहे तर तो सहावा आहे. म्हणजे याच्या अगोदर भा महा महाराष्ट्राने पाच वित्त आयोग स्थापन केले होते आणि आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये जी घोषणा केलेली आहे तर ती सहाव्या वित्त आयोगाची घोषणा केली आहे. अरुणाचल प्रदेशने अद्याप एकही वित्त आयोग स्थापन केला नाही. काही राज्यांमध्ये अजूनही दुसरा किंवा तिसरा आयोगच अजून कार्यरत आहे. यामुळेच पंधराव्या वित्त आयोगाने राज्यांनी वित्त आयोग स्थापन न केल्यास केंद्राचा निधी रोखण्याचा इशारा दिलेला होता. म्हणजे जो पंधरावा वित्त आयोग होता केंद्र सरकारचा, जर त्यांनी असं सांगितलं होतं की जर का प्रत्येक राज्यांना वित्त आयोग स्थापन केला नाही तर केंद्राकडून जो राज्यांना निधी मिळतो तर तो रोखला जाईल किंवा तो दिला जाणार नाही, पहिल्यांदा तुम्ही वित्त आयोग स्थापन करा, असं पंधराव्या वित्त आयोगाने सांगितलेलं होतं. पुढचा मुद्दा आहे, केंद्राकडे कर रूपाने जमणाऱ्या निधीतून राज्यांना किती निधी द्यायचा याची केंद्रीय वित्त आयोग केंद्र सरकारला शिफारस करतं. ओके, राज्य वित्त आयोग राज्य वित्त आयोगाकडून नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायतींना किती प्रमाणात राज्य निधीतून निधीचं वाटप करायचं याची शिफारस जी आहे तर तो राज्य वित्त आयोग करत असतो. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की जो केंद्रातला वित्त आयोग आहे केंद्र सरकारचा, तर तो काय करतो, केंद्राकडं कर रूपाने जो निधी जमतोय तर त्या निधीतून पर्टिक्युलर राज्यांना किती निधी द्यायचा हे कोण ठरवतंय? हे केंद्रीय वित्त आयोग ठरवतो, बरोबर. आता हा या राज्य वित्त आयोग काय ठरवतो? तर राज्य वित्त आयोग राज्यात असणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या यांना किती प्रमाणात राज्य निधीतून निधी वाटप करायचा किंवा त्यांना द्यायचा हे ठरवण्याचा अधिकार राज्य वित्त आयोगाला देण्यात आलेला आहे किंवा हे काम राज्य वित्त आयोग करतं. म्हणजे लक्षात आलं तुमच्या की राज्य वित्त आयोग स्थापन करण्यामागची भूमिका काय आहे? यांना निधीचं वाटप अगदी सारख्या प्रमाणात, समप्रमाणात केलं जावं, कोणावरही अन्याय होऊ नये आणि हा निधी व्यवस्थितपणे त्याचं वितरण होतं की नाही किंवा झालं की नाही हे सगळं राज्य वित्त आयोगाकडे असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ओके, त्याच्यानंतर पुढं आहे वित्त आयोग राज्य शासनाला खालील बाबींसंबंधी शिफारस करेल. आता राज्य वित्त आयोग जर स्थापन झाला, राज्य वित्त आयोग राज्य शासनाला कशी मदत करेल? तर त्याच्या तीन महत्त्वाच्या बाबी आहेत. पहिली आहे तत्व निश्चित करणं. कशाचे तत्व निश्चित करायचे आहे? राज्याने वसूल केलेले कर, जकाती, पतकर, शुल्क इत्यादीपासूनच्या मिळकतींची वाटणी राज्य आणि पंचायत संस्था यांच्यामध्ये करणं आणि सर्व पातळ्यावरील पंचायतीच्या उत्पन्नातील त्यांचा वाटा निश्चित करणं, पंचायतीकडे कोणकोणते कर, जकाती, पतकर इत्यादी सोपवायचे ते ठरवणं आणि राज्यांच्या राज्याच्या एकत्रित निधीतून पंचायतींना अनुदान देणं. म्हणजे हे जे वितरण आहे कराचं असेल, म्हणजे पंचायतीकडून राज्याला येणारा कर किंवा राज्याकडून पंचायतींना जाणारा निधी याच्यातली जी वाटणीची जी तत्त्व आहेत तर ती तत्त्व निश्चित करण्याचं काम हे वित्त आयोग करत असतं आणि या शिफारशी वित्त आयोग राज्य शासनाला करतं. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे पंचायतांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आवश्यक ते सर्व उपाययोजना. म्हणजे एखादी पंचायत डबघाईला आली असेल तर त्यांची इकॉनॉमिक कंडिशन जी आहे तर ती इम्प्रूव्ह करण्यासाठी योग्य ते आवश्यक सर्व उपाययोजना हे काम वित्त आयोगाचं असतं. आणि तिसरं महत्त्वाचं काम असतं पंचायतींच्या उत्तम आर्थिक स्थितीसाठी राज्यपालांनी राज्य वित्त आयोगाकडे निर्देश केलेल्या अन्य बाबी. म्हणजे पंचायतींची स्थिती सुधारण्यासाठी राज्यपालांना जर का राज्य वित्त आयोगाकडे काही निर्देश केला असेल तर ते निर्देश किंवा त्या शिफारशीची अंमलबजावणी करण्याचं काम वित्त आयोग करत असतं आणि या शिफारशी वित्त आयोग राज्य शासनाला करतं. ओके, इथपर्यंत क्लिअर. आता पुढं, आता राज्य वित्त आयोगाची मुख्य जबाबदारी काय असते? आता हे सगळं पाहिलं, यांची जबाबदारी काय असते? तर राज्याला कर, शुल्क, पतकर व फी यातून मिळणाऱ्या उत्पन्नाचं राज्य, पंचायती व नगरपालिका यांच्यात वाटप करणं व अशा उत्पन्नाची पंचायती व नगरपालिका यांच्या सर्व स्तरावरील त्यांच्या हिश्श्यांचं वाटप करण्याचं शिफारस करणं ही पहिली जबाबदारी. दुसरी जबाबदारी असते पंचायती किंवा नगरपालिका यांना राज्याच्या एकत्रित निधीमधून देण्यात येणाऱ्या सहाय्यक अनुदानाचं नियमन करणारी तत्त्व ठरवणं. म्हणजे कुठल्या बेसवरती हे निधीचं वाटप व्हावं ही तत्त्व जी आहेत ही तत्त्व ठरवण्याचं काम जे आहे तर ते राज्य वित्त आयोगाचं असतं. त्याच्यानंतर पंचायती व नगरपालिका यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आवश्यक उपाययोजना सुचवणं, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निधी व्यवस्थापनासाठी कार्यपद्धती ठरवणं. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तर तिथं जो फंड येतो तर त्या फंड मॅनेजमेंटची जी प्रोसिजर असते, जी कार्यपद्धती असते, तर तो ठरवण्याचा अधिकारसुद्धा राज्याच्या वित्त आयोगाला असतो. ही एक अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. जर का फंडचं डिस्ट्रीब्युशनच व्यवस्थित झालं नाही आहे, तिथंच जर का भ्रष्टाचार वाढायला लागला तर मग जनतेची कामं कशी होणार, विकास कसा साध्य होणार? तर हे निधीच्या व्यवस्थापनाची कार्यपद्धती ठरवण्याचा अधिकार राज्य वित्त आयोगाला देण्यात आलेला आहे. चौथं जबाबदारी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आर्थिक व्यवस्थापनासाठी काही महत्त्वाच्या शिफारशी करणं. बरोबर, म्हणजे इकॉनॉमिकल जे मॅनेजमेंट आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचं, तर याच्यामध्ये ज्या शिफारशी असतात तर त्या शिफारशी करण्याचा अधिकार राज्य वित्त आयोगाला देण्यात आलेला आहे. आणि पाचवी आणि शेवटची जबाबदारी नगरपालिका, जिल्हा परिषदा किंवा पंचायत समिती या आर्थिकदृष्ट्या सक्षम कशा होतील याचाही आढावा आयोगाकडून घेतला जातो. म्हणजे तुमची नगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या किंवा राज्यातल्या पंचायत समिती असू द्या, ह्या इकॉनॉमिकली एम्पॉवर कशा होतील, ह्या आर्थिकदृष्ट्या सक्षम कशा होतील याचासुद्धा आढावा जो आहे तर तो राज्य वित्त आयोगाकडून घेतला जात असतो. तर ह्या राज्य वित्त आयोगाच्या महत्त्वाच्या पाच जबाबदाऱ्या आपल्याला सांगता येतील. आता या राज्य वित्त आयोगाची रचना कशी असते हा अतिशय इंटरेस्टिंग पॉईंट आहे. बघा, या राज्य वित्त आयोगाची रचना, सभासदांसाठीच्या नेमणुकीसाठीची पात्रता, त्यांची निवड करण्याची पद्धत या संबंधीच्या तरतुदींसाठी राज्य विधिमंडळ कायदा करेल. ओके, आता तुम्ही म्हणाल राज्य वित्त आयोगांच्या स्थापनेचं जे कलम आहे दोनशे त्रेचाळीस आय हे राज्यघटनेत आहे, परंतु या कलमामध्ये रचना, सभासदांची पात्रता किंवा त्यांची निवड करण्याची पद्धती यासंबंधी कोणताही उहापोह करण्यात आलेला नाही आहे. हे सगळं करण्यासाठी राज्याचं विधिमंडळ एक कायदा करेल आणि त्या कायद्यानं ही रचना, पात्रता आणि निवडण्याची पद्धत ठरवली जाईल आणि हे सर्वस्वी राज्य सरकारवरती अवलंबून किंवा राज्य सरकारच्या अखत्यारीत असणारा हा विषय आहे, हे लक्षात ठेवा. इथे राज्यघटनेत काही तरतुदी नाही आहेत किंवा केंद्र सरकार यांना काय राज्यांना सांगू शकत नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. राज्यपाल वित्त आयोगाचा अहवाल कार्यवाही अहवालासह राज्य विधिमंडळासमोर मांडतात. म्हणजे जसं केंद्र सरकारचा जो वित्त आयोग आहे तर तो वित्त आयोगाचा जो अहवाल आहे तर तो संसदेसमोर कोण मांडतं? राष्ट्रपती मांडतात. तर राज्याच्या वित्त आयोगाचा अहवाल कार्यवाही आणि अहवालासह इतर गोष्टी राज्य विधिमंडळासमोर कोण मांडतं? राज्यपाल मांडतात, हे लक्षात ठेवा. ओके, समजलं? चलो आगे बढो. वित्त आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी, आता त्याच्याबद्दल थोडंसं इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला इथं पाहायला मिळतील. बघा आता केंद्रीय किंवा राज्य वित्त आयोगाची जबाबदारी सल्ला देणं किंवा शिफारस करणं एवढीच असते. ते सल्ला देतात किंवा शिफारस करतात, याच्यापेक्षा त्यांच्याकडे काही मोठी जबाबदारी नसते, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. केंद्राकडून जमा होणाऱ्या एकूण महसुलापैकी एक्केचाळीस टक्के रक्कम राज्यांकडे हस्तांतरित करावी ही महत्त्वपूर्ण शिफारस केंद्राने स्वीकारली होती, पण तेवढी रक्कम मिळत नाही असा राज्यांचा आक्षेप आहे. बरोबर, म्हणजे केंद्राकडं जो एकूण महसूल जमा होतो तर त्याच्यापैकी एक्केचाळीस टक्के रक्कम जी आहे तर ती राज्यांकडे हस्तांतरित करावी.
अशी शिफारस या वित्त आयोगाने केली होती. परंतु तेवढी एक्केचाळीस टक्के रक्कम राज्यांना मिळत नाही असं राज्यांचा आक्षेप आहे. तमिळनाडूला तेहतीस टक्के रक्कम मिळते. या मुद्द्याकडे एम के स्टॅलिन मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं होतं. महाराष्ट्र इथंही वित्त आयोगाच्या शिफारसांची पूर्तता झालेली नाही आहे. हे पर्टिक्युलर जर का महाराष्ट्राच्या वित्त आयोगाबद्दल आपण चर्चा केली तर चौथा वित्त आयोगाने राज्य सरकारकडे जमा होणाऱ्या एकूण महसुलापैकी पंचेचाळीस टक्के रक्कम ही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हस्तांतरित करावी अशी शिफारस केली होती, पण राज्य सरकारला ती अंमलात आणणं शक्य झालेलं नाही आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारचा जो चौथा वित्त आयोग होता तर त्या चौथ्या वित्त आयोगानं असं सांगितलं होतं की राज्य सरकारकडे जेवढा महसूल जमा होतोय त्या एकूण महसुली रकमेपैकी पंचेचाळीस टक्के रक्कम स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हस्तांतरित करावी, परंतु ते काय राज्य सरकारला शक्य झालेलं नाही आहे. याच्यानंतर पुढं महाराष्ट्र सरकारनं पाचवा वित्त आयोग स्थापन केला आणि या पाचव्या वित्त आयोगाच्या अहवालात राज्य सरकारकडून स्थानिक स्वराज्य संस्थांना एकूण जमा होणाऱ्या महसुलातून बावीस टक्के रक्कमच वितरित करण्यात आल्याची आकडेवारी सादर केलेली होती. म्हणजे ॲक्च्युअल तरतूद किती आहे? पंचेचाळीस टक्क्यांचं महाराष्ट्राबद्दल बोललो तर आपण, पण पाचव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून मात्र बावीस टक्के रक्कमच ही स्थानिक स्वराज्य संस्थांकडे हस्तांतरित केल्याचं आपल्याला आकडेवारीच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. याशिवाय महाराष्ट्रात झपाट्याने झालेले नागरीकरण लक्षात घेता नगरपालिकांना अधिकचा निधी देण्याची आवश्यकता व्यक्त करण्यात आली होती, पण नागरीकरणाचा वेग आणि त्यासाठी दिली जाणारी रक्कम यात विषमता अधिक असल्याचं निरीक्षणही या पाचव्या वित्त आयोगानं नोंदवलेलं होतं. आता हा सहावा वित्त आयोग जो आहे तर सहावा युत वित्त आयोग ही पंचेचाळीस टक्के ठरलेली रक्कम स्थानिक स्वराज्य संस्थांना हस्तांतरित करणार का हा एक प्रश्न आहे. याशिवाय हे वाढतं नागरीकरण आणि त्यासाठी दिला जाणारा निधी यातील जी विषमता आहे तर ती विषमता कमी करणार का हे आता सहाव्या वित्त आयोगाच्या शिफारशींवरून किंवा सहाव्या वित्त आयोगाच्या एकंदरीत शेवटच्या आकडेवरून आपल्या लक्षात येऊ शकतं. त्यासाठी आपल्याला थोडीशी वाट पाहावी लागेल. आता बघा, हे झालं आपण सगळं वित्त आयोगाबद्दल बघितलं. आता हा जो वित्त आयोग असतो राज्याचा असू द्या किंवा केंद्राचा, या वित्त आयोगाच्या शिफारशी सरकारवरती बंधनकारक असतात का? तर याच्यावरती आयोगाने बऱ्याचशा वेळेला प्रश्न विचारला आहे. तर या शिफारशी मात्र सरकारवरती बंधनकारक नसतात. वित्त आयोग हा शिफारशी वा सल्ला देण्यासाठी नेमलेला असतो आणि त्याच्या शिफारशी केंद्र किंवा राज्य सरकारवरती बंधनकारक नसतात. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. या वाक्यावरती आयोगाने बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला आहे. राजकीयदृष्ट्या फायदेशीर ठरतील अशा शिफारशी सरकारकडून स्वीकारल्या जातात. अनेक शिफारशी या कागदावरच राहतात. म्हणजे ज्या गोष्टी पॉलिटिकल इंटरेस्ट ज्या गोष्टीत असतो तर अशाच गोष्टी राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून स्वीकारल्या जातात आणि अनेक शिफारसी ज्या आहेत तर त्या तुम्हाला कागदावरतीच राहिलेल्या दिसतात. इथपर्यंत ठीक. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आत्तापर्यंतचे महाराष्ट्र राज्याचे वित्त आयोग किती झालेले आहेत? पाच पूर्ण झालेले आहेत आणि सहाव्या वित्त आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली आहे. पहिला वित्त आयोगाचा काल कार्यकाल होता एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव. त्याचे अध्यक्ष होते शांताराम घोलप, सुरेश प्रभू, मकरंद हेरवाडकर हे तीन अध्यक्ष होते. दुसरा वित्त आयोग अध्यक्ष होते के श्री श्रीवास्तव, आर वासुदेवन आणि एस हबीबुल्ला.
तिसरा वित्त आयोग अध्यक्ष होते व्ही एम लाल आणि सतीश त्रिपाठी. चौथा वित्त आयोगाचे अध्यक्ष होते जे पी डांगे. पाचवा वित्त आयोगाचा कार्यकाल होता कालावधी होता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस आणि त्याचे अध्यक्ष होते विश्वनाथ गिरिराज. सहावा वित्त आयोग एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस या पाच वर्षांसाठी पालिका आणि पंचायत आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम कशा होतील या दृष्टीनं राज्य शासनाला शिफारशी करायच्या आहेत. आणि या सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष, त्याचे सदस्य याची काय अजून महाराष्ट्र सरकारने निवड केलेली नाही आहे, ते लवकरच होईल, त्याचे अपडेट मी तुम्हाला देऊन टाकेन. ओके, पुढं आता या सहाव्या वित्त आयोगाचा नगरपालिका व पंचायतींना काय फायदा होईल ते पाहणं सुद्धा थोडं इंटरेस्टिंग आहे. बघा, आता पहिला पॉईंट आहे जकात कर, स्थानिक स्वराज्य कर हे रद्द झाल्यापासून महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा या पूर्णपणे सरकारकडून मिळणाऱ्या निधीवरती अवलंबून असतात, बरोबर. मुंबईसारख्या देशातील श्रीमंत महानगरपालिकेला राज्य सरकारकडून मिळणारी सुमारे पंधरा हजार कोटींची नुकसान भरपाईची रक्कम महत्त्वाची असते. म्हणजे बघा, दरवर्षी या मुंबई महानगरपालिकेला ही सर्वात श्रीमंत महानगरपालिका समजली जाते, राज्य सरकारकडून सुमारे पंधरा हजार कोटींची नुकसान भरपाई मिळते, बरोबर. याशिवाय लाडकी बहीण, लाडका भाऊ अशा लोकप्रिय व सवंग योजनामुळे राज्य शासनाची आर्थिक बाजू लंगडी झाली आहे, वित्तीय तूट वाढली आहे. या पार्श्वभूमीवर नगरपालिका पंचायती सक्षम करण्याची आवश्यकता मंत्रिमंडळाने व्यक्त केली असली तरी अधिकचा निधी पालिकाच्या वाटेला येण्याबाबत मात्र साशंकताच आहे. तुम्हाला माहीत आहे की ही लाडकी बहीण आणि लाडका भाऊ याच्यावरती किती हजार कोटी रुपये खर्च झालेत आणि त्यामुळं हा सहावा वित्त आयोग महाराष्ट्रातल्या पालिकांना तारणार की मारणार हा प्रश्न गुलदस्त्यातच आहे आणि लवकरच आपल्याला याचं उत्तर मिळेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. त्याच्यानंतर येतो केंद्राचा वित्त आयोग, केंद्रीय वित्त आयोग, फायनान्स कमिशन. याची जर का पार्श्वभूमी आपण पाहिली, आता याच्याबद्दल मी काय तुम्हाला डिटेल माहिती देत नाही कारण हे तुम्ही वाचले. राज्य वित्त आयोगाबद्दल बऱ्याचशा वेळेला प्रश्न विचारलेले नव्हते, परंतु आत्ता केंद्र राज्य सरकारनं सहाव्या वित्त आयोगाच्या स्थापनेची तरतूद केल्यामुळं मे बी तुम्हाला राज्याच्या वित्त आयोगाबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे मी त्याचं थोडंसं डिटेल एक्सप्लेनेशन, विश्लेषण देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु केंद्रीय वित्त आयोगाबद्दल आपण वाचलंय, एम लक्ष्मीकांतमध्ये वाचलंय, तुकाराम जाधवांच्या पुस्तकांमध्ये वाचलंय, त्याच्यामुळं याच्याबद्दल मी तुम्हाला जी महत्त्वाची माहिती आहे तर तीच इथं देण्याचा प्रयत्न करतो. याची पार्श्वभूमी जर का तुम्ही पाहिली तर आर्थिक संघराज्याच्या केंद्रस्थानी असलेली घटनात्मकदृष्ट्या अनिवार्य निमन्यायिक क्वास क्वासी ज्युडिशियल, ओके, हे लक्षात ठेवा, क्वासी ज्युडिशियल ही संस्था आहे. कलम दोनशे ऐंशीनुसार दर पाच वर्षांनी किंवा राष्ट्रपतींना योग्य वाटेल तेव्हा या आयोगाची स्थापना राष्ट्रपतीकडून केली जाते किंवा राष्ट्रपती करतील.
कलम दोनशे ऐंशी एक नुसार आयोगामध्ये अध्यक्ष प्लस इतर चार सदस्य असतील, म्हणजे जो केंद्रीय वित्त आयोग आहे तर तो एकूण पाच सदस्यांचा बनलेला असतो आणि राष्ट्रपती यांची नियुक्ती करतील, बरोबर. आता कलम दोनशे ऐंशी दोन जे आहे तर याच्यामध्ये सदस्यांची पात्रता सांगितली, हे लक्षात ठेवा. आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्त केल्या जाणाऱ्या व्यक्तीला सार्वजनिक व्यवहाराचा म्हणजे पब्लिक अफेअर्सचा अनुभव असावा. तर उर्वरित चार सदस्यांसाठी पात्रता ही खालीलप्रमाणे आहे. चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक, उच्च न्यायालयाचा न्यायाधीश अथवा उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यासाठी आवश्यक असणारी पात्रता असणारी व्यक्ती किंवा शासनाचा वित्त आणि लेखाचं विशेष ज्ञान असणारी व्यक्ती किंवा वित्तीय विषय वा प्रशासनाचा व्यापक अनुभव असणारी व्यक्ती किंवा अर्थशास्त्राचं विशेष ज्ञान असणारी व्यक्ती याच्या माध्यमातून या चार सदस्यांची नियुक्ती केली जाते. एकोणीसशे एक्कावन्न सालच्या वित्त आयोग कायद्याने आयोगाच्या सदस्यांची अपात्रता देखील नमूद केलेली आहे. या कायद्यामध्ये एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे शहाऐंशी आणि एकोणीसशे त्र्याण्णव साली दुरुस्त्या करण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. हा एकोणीसशे एक्कावन्न सालचा कायदा होता, वित्त आयोग कायदा, हे लक्षात ठेवा. हे संबंधित दोन कायदे मी तुम्हाला आत्ता सांगितलेले आहेत. आता कलम दोनशे ऐंशी तीनमध्ये काय सांगितले, आयोगाची कार्य. बघा, राष्ट्रपतींनी खालील बाबतीत शिफारशी करणे, म्हणजे राष्ट्रपतींना या तीन महत्त्वाच्या गोष्टींबाबत शिफारशी करणं हे आयोगाचं महत्त्वाचं कार्य असेल. पहिली बाब कोणती आहे, केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये वाटप करायच्या निव्वळ उत्पन्नाची दोघात वाटणी करणं आणि अशा उत्पन्नातील राज्यांचे हिस्से त्यांना सुपूर्द करणं, ही पहिली अट. दुसरी आहे, भारताच्या संचित निधीतून केंद्राद्वारे राज्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानास नियंत्रित करणारी तत्व नमूद करणं. आणि तिसरी अट आहे, राज्य वित्त आयोगाने केलेल्या शिफारशींच्या आधारे राज्यातील पंचायतींच्या तसंच नगरपालिकांच्या सा संसाधनास पूरक ठरेल अशा रीतीने राज्यांच्या संचित निधीमध्ये वाढ करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या उपाययोजना सुचवणं. तर ही तीन महत्त्वाची तुम्हाला केंद्रीय वित्त आयोगाची कार्य असल्याचं आपल्याला दिसतंय. अजून एक कार्य आपल्या इथं राहिले, आर्थिक सुस्थिती निर्माण करण्यासाठी राष्ट्रपतीने संदर्भित केलेल्या किंवा सोपवलेल्या अन्य कोणत्याही बाबींविषयी राष्ट्रपतींना सल्ला देणं हे सुद्धा केंद्रीय वित्त आयोगाचं महत्त्वाचं काम आहे. आता सध्या भारतात भारताचा सोळावा वित्त आयोग कार्यरत आहे. याची स्थापना जी होती तर ती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला करण्यात आली. याचा कालावधी जो आहे दोन हजार सव्वीसपासून दोन हजार सव्वीस सत्तावीस ते दोन हजार तीस एकतीस आहे. सोळाव्या वित्त आयोगाची पहिली बैठक जो आहे, पहिली मीटिंग जी आहे तर ती चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्लीत पार पडली आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगडिया, सचिव आहेत ऋत्विक रंजन पांडे, पूर्णवेळ सदस्य आहेत अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि निरंजन राज्याध्यक्ष, अर्धवेळ सदस्य आहेत सौम्या कांती घोष.
एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत सोळाव्या वित्त आयोगाने अहवाल देणं आवश्यक आहे आणि एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून या सोळाव्या वित्त आयोगाच्या शिफारसी ज्या आहेत तर त्या भारतभर लागू केल्या जातील. आता हे सोळाव्या वित्त आयोगाचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगडिया, तर यांची थोडक्यात आपण माहिती घेऊया. यांच्यावरती प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. त्यांचा जन्म झाला आहे तीस सप्टेंबर एकोणीसशे बावन्नला भिलवाडा, राजस्थान येथं. भारतीय अमेरिकन अर्थतज्ञ म्हणून ते प्रसिद्ध आहेत किंवा त्यांची तशी ओळख आहे. प्रिन्स्टन विद्यापीठातून अर्थशास्त्रात त्यांनी पी एच डी केली आहे. कोलंबिया विद्यापीठात प्राध्यापक आहेत. दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा ते नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष होते. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? भारताचे पंतप्रधान, हे तुम्हाला माहीत आहे. दोन हजार बारा साली पद्मभूषण या नागरी सन्मानाने त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. सध्या ते बिहारमध्ये राजगीर येथं नालंदा विद्यापीठ आहे, तर त्या नालंदा विद्यापीठाचे पनगडिया हे कुलपती आहेत. याशिवाय आशिया विकास बँकेचे माजी मुख्य अर्थतज्ञ आहेत. जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक व्यापार संघटना आणि U N C T A D म्हणजे ही ट्रेड रिलेटेड काम करणारी एक युनायटेड नेशनची संस्था आहे, यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. याशिवाय भारतात जी जी ट्वेंटी परिषद झाली तर त्यासाठी भारताचे शेर्पा म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. याशिवाय अरविंद पनगडिया यांनी वेगवेगळी पुस्तकं लिहिलेली आहेत, ते महत्त्वाचे आहेत. याच्याबद्दल तुम्हाला जोड्या लावायला किंवा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. वाय ग्रोथ मॅटर्स पहिलं पुस्तक, India the emerging giant, New India reclaiming the lost glory, India unlimited reclaiming the lost glory, an economist quest for reforms आणि माय फादर. तर ही पुस्तकं डॉक्टर अरविंद पनगडिया यांनी लिहिलेली आहेत. आता हे सगळं झालं दोन राज्यातल्या म्हणजे राज्यातला वित्त आयोग आणि केंद्राचा वित्त आयोग. आजपर्यंत भारतात जे सोळा वित्त आयोग स्थापन झालेले आहेत तर ते सोळा वित्त आयोग स्थापन कधी झाला, त्यांनी अहवाल कधी सादर केला, त्याचा कालावधी कुठून कुठपर्यंत होता आणि त्याचे अध्यक्ष कोण होते, तर याच्याबद्दल माहिती देणारा हा एक चार्ट अतिशय महत्त्वाचा चार्ट आहे. ही पी डी एफ तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून देतोय, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट घ्या. पहिला वित्त आयोग स्थापन करण्यात आला होता एकोणीसशे एक्कावन्न साली. त्यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये अहवाल सादर केला. कालावधी एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न. त्याचे अध्यक्ष होते के सी नियोगी. मुद्दाम मी इथं पूर्ण नावं दिलेत, बऱ्याचशा जणांना या लोकांची पूर्ण नावं माहीत नव्हती म्हणून आपण असा प्रयत्न केलेला आहे. क्षितिजचंद्र नियोगी. आता मी स्थापना अहवाल सादर कधी केला आणि कालावधी काय सांगत बसत नाही, कितवा अहवाल होता आणि त्याचा अध्यक्ष एवढंच सांगतो, बाकीचं तुम्ही वाचून घ्या कारण हे नंतर कन्फ्युजन होईल, बरोबर. दुसरा आयोग अध्यक्ष होते कस्तुरीरंगा संतनाम. तिसरा आयोग अशोक कुमार चंदा. चौथा पकल्ला व्यंकटरमण राव राजमन्नार. पाचवा महावीर त्यागी, सहावा कासू ब्रह्मानंद रेड्डी, सातवा जयशंकर मणिलाल शेलाट, आठवा यशवंतराव चव्हाण, नववा नरेंद्रकुमार प्रसादराव साळवे, दहावा कृष्णचंद्र पंत, अकरावा डॉक्टर सय्यद अली मोहम्मद उर्फ ए एस खुसरो, बारावा डॉक्टर चक्रवर्ती रंगराजन, तेरावा डॉक्टर विजय केळकर, चौदावा डॉक्टर याग वेणुगोपाल उर्फ वाय व्ही रेड्डी, पंधरावा नंदकिशोर सिंग, एन के सिंग असं नाव आहे. दोन हजार सतराला स्थापन करण्यात आला. दोन हजार वीसला पंधराव्या आय वित्त आयोगानं अहवाल सादर केला. दोन हजार वीस ते पंचवीस पंधराव्या वित्त आयोगाचा कालावधी होता आणि त्याचे अध्यक्ष होते यन नंदकिशोर सिंग, एन के सिंग. सोळावा वित्त आयोग डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये स्थापन करण्यात आला आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत सोळाव्या वित्त आयोगाने अहवाल सादर करणं आवश्यक आहे. सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी असेल दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस आणि सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगडिया. तर अशी राज्याच्या आणि केंद्राच्या वित्त आयोगाबद्दल माहिती देणारं हे लेक्चर होतं. लेक्चर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. याशिवाय V J E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला तुम्ही Facebook, Instagram, WhatsApp, YouTube, Telegram या पाच सोशल मीडियावरती फॉलो करू शकता. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.